वातावरण बिघडले, चिंता वाढली. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या 24 मे 2025 शनिवार, उद्यापासून महाराष्ट्रातील 20 जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. हवामान खात्याने राज्यातील बहुतांश भागांना उद्या पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती, हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. संपूर्ण मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील उल्लेख झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यादेवी नगरच्या परिसरात देखील उद्या दुपारनंतर आणि रात्री विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठी अतिवृष्टी होणार आहे. मित्रांनो, उद्यापासून पुढील 4 दिवस राज्यात मोठे पावसाचे असणार आहेत. हा मान्सूनपूर्व पाऊस असल्यामुळे यामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण आणि विजांच्या कडकडाटाचा आवाज देखील जास्त राहू शकतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी. मित्रांनो, कोकण पट्ट्यात पाहिले असता कोकणात देखील आजच्यापेक्षाही जास्त उद्या पावसाचा जोर वाढणार आहे. आज देखील राज्यात बहुतांश भागांमध्ये वातावरण बिघडलेले आहे, पावसाने हजेरी लावलेली आहे. मात्र उद्या कोकणपट्ट्यातील सर्वत्र परिसरामध्ये, यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहायचे झाले तर उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा जोर उद्या कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र तरी देखील ढगाळ वातावरण नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशातील इतरही परिसरामध्ये उद्या आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मित्रांनो, सर्वाधिक पावसाचा जोर उद्या आपल्याला सावंतवाडी, मालवण, गारगोटी, फोंडा, कुणकेश्वर, निपाणी, चिकोडी, संकेश्वरा, त्यासोबतच राजापूर, कुर्डुवाडी, सांगली, कुडाची, तसेच साखरपा, इस्लामपूर, तासगाव, कुची, कराड, विटा, मायणी, पाटण, माखजन, चिपळूण, त्यासोबतच वडूज, खेड, दापोली, प्रतापगड, वाई, फलटण, लोणंद, बारामती, इंदापूर, अकलूज, सासवड, लवासा, रोहा, पुणे, राहू, दौंड, श्रीगोंदा, त्यासोबतच चाकण, शिरूर, रालेगण, कामशेत, खोपोली, पेण, नेरळ, जुन्नर, मंचर, अलकुटी, घरगाव, राजूर, संगमनेर, त्यासोबतच राहुरी, श्रीपूर, गंगापूर, कोपरगाव, वैजापूर, संभाजीनगरचा बराचसा परिसर, तसेच घोडेगाव, भगूर, पाथरी, त्यासोबतच पैठणच्या परिसरात देखील मोठा पाऊस उद्या पाहायला मिळेल. राळेगण, कडा, अलकुटी, शिरूर, तसेच जामखेड, श्रीगोंदा, कर्जत, गेवराई, माजलगाव, पाथरी, अंबड, परतूर, सेलूच्या भागात देखील, तसेच इकडे आपण पाहिले असता रिसोड, देऊळगाव राजा, मेहकर, त्यासोबतच जिंतूर, सेलू, परभणी, पाथरी, पूर्णा, बसमत, भोकर, पेठ, उमरी, हिमायतनगर, उमरखेड, किनवट, त्यासोबतच भैसा, निर्मल, धर्माबाद, मुखेड, अहमदपूर, देगलूर, कंधार, तसेच बर्दापूर, लातूर, औसा, श्रीपूर, उदगीर, तसेच निलंगा, उमरगा, आळंदा, अफजलपूर, इंदापूर या परिसरात देखील उद्या आपल्याला मोठा जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, परवाला राज्यातील पावसाचा जोर काही भागात कमी होणार आहे, मात्र काही भागात पुन्हा एकदा आहे तसाच पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण पाहू शकता 25 मे रोजी उत्तर महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो, मात्र कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये मोठा जोरदार पाऊस 25 मे रोजी असेल. विदर्भात मात्र ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, 26 मेचा अंदाज पाहिला असता 26 मेला विदर्भातील पावसाचे वातावरण निरवाळलेले पाहायला मिळेल, मात्र विदर्भात ढगाळ वातावरण असेल. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या भागात. मात्र आपण या ठिकाणी पाहू शकता 26 मे रोजी हवामान खात्याने राज्यात ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. काही भागात अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता उत्तर महाराष्ट्र, खानदेशच्या संपूर्ण परिसरात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा ढगफुटी सदृश पाऊस होऊ शकतो. इकडे मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या भागात देखील जोरदार पाऊस होईल हा 26 मे रोजी. आणि कोकणात मात्र भयंकर पावसाचा इशारा देण्यात आला आहे. ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला संपूर्ण कोकण पट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी 26 मे रोजी होणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, 27 मेचा अंदाज पाहिला असता 27 मेला मराठवाड्यात पावसाची विश्रांती पाहायला मिळेल. विदर्भातील काही भागात पाऊस उघडणार आहे, तर काही भागात मोठा पाऊस होऊ शकतो. यामध्ये गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या परिसरात मोठा पाऊस असेल, तर अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागातील पाऊस उघडेल, मात्र ढगाळ वातावरण कायम राहील. तसेच 27 मे रोजी कोकणात पावसाची परिस्थिती आहे तशीच राहणार आहे, मोठा पाऊस होणार आहे. मध्य महाराष्ट्रात देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहील.
उत्तर महाराष्ट्रात खानदेशात मात्र पुन्हा एकदा मोठी अतिवृष्टी 27 मे रोजी होणार आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, 28 मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात सर्वत्र पावसाचे वातावरण व्यापणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, संपूर्ण 36 जिल्ह्यांमध्ये मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हवामान खात्याने पावसाचे अलर्ट देखील दिलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता, विदर्भात देखील मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला 28 मे रोजी पाहायला मिळेल. मराठवाड्यात देखील संपूर्ण मराठवाड्यात मुसळधार पाऊस असेल. मध्य महाराष्ट्रात देखील आपल्याला 28-29 तारखेला वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पाहायला मिळेल. कोकणात मात्र जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला 28, 29 आणि 30 मे रोजी कंटिन्यू 3 दिवस झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला 28 तारखेच्या पुढे झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झाले तर राज्यात 31 मेपर्यंत दररोज हा पाऊस होणार आहे. कुठे मुसळधार तर कुठे हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, मात्र पूर्णतः पाऊस कोणत्याही भागातील उघडणार नाही. तरी राज्यातील सर्व शेतकरी मित्रांनी अंदाज लक्षात घ्यावा, तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.